संवेदनशीलता हरवत चालली आहे. एखाद्याचं दुःख बघून पापण्या ओलं होणं हे पण कमी होत चाललंय. काय माणुसकी संपत चालली आहे? असे काही प्रश्न निर्माण होण्यासारखी या समाजातली परिस्थिती. पडतात का आपल्याला प्रश्न असे? पडले पाहिजेत. आणि काही लोकांना हे प्रश्न पडतात, मग त्यांच्यातली क्रिएटिव्हिटी ती त्यांना गप्प बसू देत नाही. आणि मग अशा गोष्टींवरती वादविवाद करत बसण्यापेक्षा, पोटतिडकीने कुठलं भाष्य करत बसण्यापेक्षा, ज्यांच्याकडं अशी काही क्रिएटिव्हिटी आहे, ज्यांच्याकडं अशी काही स्क्रिप्ट लिहिण्याची क्रिएटिव्हिटी आहे, सिनेमॅटोग्राफीमध्ये ज्यांनी नाव कमावले, जे काही ओठातनं शब्द न उच्चारता चेहऱ्यावरच्या हावभावावरनं बरंच काही एक्सप्रेस करू शकतात, अशी लोकं जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याच्यातून एक चांगली कलाकृती नक्कीच जन्माला येते. आता हे असे प्रश्न पडले पाहिजेत किंवा हे प्रश्न मी तुम्हाला का विचारले, कारण मोठमोठ्या शहरामध्ये आजकाल हे सर्रास दिसणारं दृश्य आहे. म्हणजे आजूबाजूला पाच दहा फुटावर सुद्धा काय चाललंय याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही. मी आणि माझं विश्व, मी आणि माझं घर, या व्यतिरिक्त मला इतर कोणत्याही गोष्टीमध्ये रस नाही. अशा पद्धतीने माणसं माणसांशी वागताना हे दृश्य मोठमोठ्या शहरांमध्ये सर्रास दिसणारं दृश्य झालंय. आणि म्हणूनच या संवेदनशीलतेबद्दल हा माणूस जो एकाकी होत चाललाय, हा जो आत्मकेंद्रित होत चाललाय, मी आणि माझं या कोशातून तो बाहेर यायला तयार नाहीये. मी जे वागतो तेच सर्वात चांगलं आहे, असा जो एक हेकेखोरपणा प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावात येऊ लागलाय. कुटुंब राहिलंय का आता आजकाल? कुटुंब छोटी छोटी होत गेली. कुटुंबाची व्याख्या, नातेवाईकांची व्याख्या, या व्याख्या पण बदलत चालल्या. मातृप्रेम, पितृप्रेम याविषयी अनभिज्ञ असलेली माणसं, त्यांची गर्दी वाढत चालली. चक्क काही मुलं असं विचारतायत, तुम्ही दोघं नोकरी करत होता, मी लहान होतो, मला तुमच्या प्रेमाची आवश्यकता होती, त्यावेळेस तुम्ही मला पाळणाघरात टाकून जायचा, ते आठ दहा तास मी कसा काढायचो, मी कसे काढले असतील, मग आत्ता मी तुम्हाला वृद्धाश्रमात ठेवलं तर कुठे बिघडलं, असा सवाल करणाऱ्या मुलांचा मला मोठी गंमत वाटते आणि मनातल्या मनात खूप प्रचंड राग येतो. पण वैयक्तिकरित्या आपण कोणीच कुणाला काही करू शकत नसतो. कोणी कोणाचं तोंड बंद करू शकत नाही. ज्याला जे बोलायचं ते तो बोलत राहतो. ज्याचे त्याचे वैयक्तिक प्रश्न वेगळे वेगळे असतात. हे सगळं जरी खरं असलं तरी माणसाकडे संवेदनशीलता आहे की नाही, माणूस खरंच आत्मकेंद्रित झालाय का, या विषयावरती एक सुंदर लघुपट बघण्यात आला. कमल हसन या दिग्गज अभिनेत्याने एका सायलेंट मूवीमध्ये काम केलं आहे. तो पिक्चर सर्वांनी पाहिलाच असेल. त्याच्यामध्ये खूप चपखलपणे काहीही न बोलता कमल हसन यांनी चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आणि देहबोली याच्यातून जे काही सांगायचं ते अतिशय उत्तमरित्या सांगितलेला तो चित्रपट अनेक चित्रपटगृहात तो लागत होता. एकेका शहरात दोन दोन तीन तीन चित्रपटगृहात तो चित्रपट चालू राहिला आणि एक चांगलं यश त्या चित्रपटाने मिळवलं. ती कमल हसन यांची जी भूमिका ती जर आपल्याला आठवत असेल तर त्याच धर्तीवर अनेक लघुपट, अक्षरशः दोन ते अडीच मिनिटाचे लघुपट, शॉर्ट फिल्म्स बनत आहेत. अशा या सगळ्या कलात्मक दृष्टी घेऊन जन्माला आलेल्या बुद्धिमान लोकांना कवी प्रवीण शोचा कडक सॅल्यूट. ही एक दोन ते अडीच मिनिटाची चित्रफीत जी मला खूप भावली, माझ्या मनाला स्पर्शून गेला तो विषय आणि जगातलं वास्तव हे कमीत कमी वेळात कसं मांडता येतं हे सुद्धा पाहायला खूप आनंद वाटला. त्यामुळे आता ती कलाकृती कोणी निर्माण केली वगैरे वगैरे ते नावं काही मी शोधण्याचा प्रयत्न केला नाही. ज्यांनी बनवली त्यांना नक्कीच कडक सॅल्यूट करतो मी. त्यामध्ये दृश्य असं दाखवलेलं आहे. आता जी लोकं खेड्यामध्ये राहतात त्यांना मल्टीस्टोरीड बिल्डिंगमध्ये, बहुमजली इमारतींमध्ये लिफ्ट असते वगैरे वगैरे या गोष्टी या गोष्टींपासून ते अनभिज्ञ असतात, त्यांना माहीत नसतं. हां, शहरात त्यांचे कोणी नातेवाईक, मुलं मुली आता आजकाल सगळ्यांचे कुठं ना कुठं नोकरीला गेलेत. तिथं गेल्यानंतर त्या लिफ्टचा वापर करताना त्यांना ते माहिती झालेलं असेल. या लिफ्टमध्ये घडलेला एक छोटासा प्रसंग दोन ते अडीच मिनिटाच्या या शॉर्ट फिल्ममध्ये चित्रित केला आहे. या शॉर्ट फिल्मची सुरुवात होते एका बिल्डिंगची एक लिफ्ट दाखवलेली आहे.
त्या लिफ्टमध्ये वरती जायचं आहे त्या लिफ्टला आणि गर्दी झालेली लिफ्टमध्ये. लिफ्टचं दार एकदा बंद झालं की ती लिफ्ट स्टार्ट होते, ते तुम्हाला लगेच बाहेरून वगैरे ओपन करता येत नाही. त्यामुळं दार बंद होण्याच्या आधी ज्याला आता वरच्या आठव्या दहाव्या पंधराव्या मजल्यावर जायचं आहे, प्रत्येकाला आजकाल सगळ्या सोयी सुविधा इतक्या झटपट झाल्या तरीसुद्धा अजून सगळ्यांना वेळ नाही. या सदराखाली सगळीकडं घाई असते, लवकर जायचं असतं. अशाच सदरामध्ये बसणारा एक मुलगा, कानाला हेडफोन लावलेले, म्हणजे मोबाईलमधनं काहीतरी गाणी किंवा त्याला आवडतं असं काहीतरी पाहत तो त्या लिफ्टच्या आसपास उभारलेला आणि मग स्वतःच्या मोबाईलमध्ये गुंग असल्याने लिफ्टचं दार बंद होईपर्यंत तो गाफील राहिला आणि नंतर धावत धावत आला आणि लिफ्टच्या दारातून हात आतमध्ये घालून तो आतमध्ये शिरला. लिफ्टच्या दाराला थोडासा असा अडसर निर्माण केला की काही सेकंद ते दार पुन्हा उघडलं जातं, बाहेरून आत येणारा व्यक्ती आतमध्ये येऊ शकतो. त्या पद्धतीने तो पटकन त्या लिफ्टमध्ये आतमध्ये घुसला. He was the last person to enter in that lift. म्हणजेच त्या लिफ्टमध्ये आधी जी गर्दी झालेली होती त्याच्यामध्ये हा व्यक्ती हा शेवटचा व्यक्ती म्हणून आतमध्ये गेला. आता हा व्यक्ती आत गेल्यानंतर लिफ्टचं दार बंद होण्यासाठी ॲटोमॅटिकली ते सुरुवात झाली. परंतु लिफ्टचा दरवाजा बंद होण्याच्या आधी वरती एक मशीन असतं, त्याच्यामध्ये सिग्नल मिळतो. जर लिफ्ट ओव्हरलोडेड झाली, म्हणजेच एखाद्या लिफ्टची कॅपॅसिटी जर पाच माणसांनाच नेण्याची असेल आणि सहावा व्यक्ती जरी आत गेला तरी ती लिफ्टचं मशिनरी दाखवते की लिफ्ट is overloaded. याचा अर्थच हा आहे की जी काही गर्दी झाली त्याच्यातून एक दोन माणसांनी बाहेर जाणं क्रमप्राप्त आहे. अशा पद्धतीने ह्या भरलेल्या लिफ्टमध्ये हा शेवटी शिरलेला आपल्याच तंद्रीमध्ये मग्न असलेला एक आजचा युवक दाखवला आहे. कानाला मस्तपैकी हेडफोन लावलेले आहेत, मोबाईलमध्ये काहीतरी चालू आहे, आपण लिफ्टमध्ये शिरलोत शेवटी याची जाण नक्की आहे, पण लिफ्ट ओव्हरलोडेड झाल्यावर समजूतदारपणे स्वतःच बाहेर येणं हे तो टाळतो. आणि अर्थातच त्या लिफ्टमधल्या गर्दीतले कित्येक लोक घड्याळ बघतायत. प्रत्येकाला वरच्या मजल्यावर जिथं इच्छित स्थळी जायचं आहे त्यांना तिथं जाण्याची घाई, कारण लिफ्टचं दार तर बंदच होत नाही आहे. ओव्हरलोडेड हा एकदा तुम्हाला मशीननी सांगितला, सिग्नल दिला, त्यानंतर तो लोड कमी झाल्याशिवाय लिफ्टचं दार बंद होत नाही.
त्यामुळं लिफ्टमधला प्रत्येक व्यक्ती असा बघतोय दरवाजाकडं, खाली बघतोय, कारण त्याला कळतंय की समोरचा व्यक्ती त्याच्याकडनं अपेक्षित धरतोय की त्यांनी बाहेर जावं. सगळेजण या मुलाकडं बघतात, हा शेवटी आला, हा का बाहेर पडत नाही आहे. त्याच्यामुळं तो खूप मोठा मोबाईलमध्ये मग्न आहे अशा पद्धतीने खाली मान घालतोय, पण त्याची नजर इकडं तिकडं भिरभिरती आहे. अतिशय सुंदर चित्रण केलेलं आहे. त्या लिफ्टमधल्या प्रत्येक माणसाची मानसिक अवस्था त्या त्या प्रत्येक चेहऱ्यावर दिसते, त्याच्या प्रत्येकाच्या देहबोलीतनं दिसते. त्या प्रत्येक अभिनयाला, सेकंदाचा अभिनय आहे, पण त्या प्रत्येक सेकंदाच्या अभिनयाला हा प्रवी कडक सॅल्यूट करतोय. खूप छान, खूप म्हणजे त्या निर्देशकाचं, त्या डायरेक्टरचं कौतुक शब्दांच्या पलीकडे आहे ते. एक व्यक्ती आपला स्पेक्ट डोळ्यावरनं काढते, मनाची बेचैनी दिसते. दोन चार व्यक्ती घड्याळ बघतायत, त्यांच्या देहबोलीतून त्यांची बेचैनी दिसते. आणि हे पण दिसतंय की मी का बाहेर जाऊ, असा प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न आहे. मी का बाहेर जायचं, हा शहाणा कोण लागून गेला, हा उशिरा आत आला, तो का बाहेर पडत नाही, अशी उद्विग्नता काही चेहऱ्यांवर पण दिसते. आणि हे सगळं चालू असताना ती क्लिपच दोन मिनटं आणि काही सेकंदांची आहे. हा सगळा खेळ चालू असताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर कॅमेरा मारलेला आहे. It was so beautiful. आणि त्या गर्दीमध्ये मी तर म्हणतो ही सगळी गर्दी आहे ना, प्रत्येकाकडं ही कला आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यातनं, प्रत्येकाच्या देहबोलीतनं जे डायरेक्टरला पाहणाऱ्यांच्या मनापर्यंत पोहोचवायचे ते त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या पोहोचवलेलं आहे. आणि शेवटी असं प्रत्येकाची ही बॉडी लँग्वेज, प्रत्येकाची चेहऱ्यावरचे हावभाव जेव्हा या बाहेरपर्यंत येतात, त्यानंतर त्या लिफ्टमधल्या गर्दीतून अगदी मागं थांबलेली एक अपंग मुलगी, जी हातामध्ये दोन स्टिक घेऊन चालतीये, ती त्या गर्दीतून हळूहळू बाहेर येते आणि ओव्हरलोडेड या मशीनकडे बघून ती स्वतः त्या लिफ्टमधून बाहेर पडते, जेणेकरून ती लिफ्ट सुरू व्हावी आणि ज्यांना वर जायचं आहे लवकर त्यांची सोय व्हावी. पहा, म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये छोटीशी ॲक्शन घेऊनसुद्धा खूप मोठी चपराक मारता येते, अशा पद्धतीने त्या अपंग मुलीला बाहेर येताना दाखवलं गेलं. आणि त्यावेळचा जो काही म्युझिक आहे, जे काही संगीत आहे, पार्श्वसंगीत, त्याचा पण इम्पॅक्ट खूपच छान. आणि नंतर ती लिफ्टमधनं बाहेर पडून मागे वळून पाहताना तिची नजर My God, what a acting! काय त्या नजरेतनं तिने किती तिने व्यक्त व्हावं याची सीमा तिने ओलांडली. शब्दांची गरजच नाही हो. अशी ही एक मूकपट छोटासा दोन मिनिट काही सेकंदांचा मला तर खूप आवडला. कन्सेप्ट खूप आवडला. त्या दिग्दर्शकाचं मन भरून कौतुक करावंसं वाटते मला आणि म्हणूनच हा व्हिडिओ. अशा या दिग्दर्शकाला, यामध्ये काम केलेल्या प्रत्येक नटाला, यातल्या प्रत्येक कलाकाराला, त्या लिफ्टमधल्या गर्दीला, सर्वांना कवी प्रवीज शो या यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट. पाहत राहा, ऐकत राहा. अशाच गमती जमतींसाठी, अशाच काही टचिंग गोष्टींसाठी, अनंत गोष्टींचा खजिना असलेला एकमेव यूट्यूब चॅनल कवी प्रवीज शो, एका जागतिक विक्रमवीराचा हा यूट्यूब चॅनल गेली पाच वर्ष आणि काही महिने अव्याहतपणे आपल्यासमोर येणारा आणि एकाच वेळेस एक रेकॉर्डिंग केलं, त्याच्यामध्ये no retakes, once and final recording लगेच अपलोड करणारा कदाचित एकमेव यूट्यूबर. मित्रांनो, या चॅनलला भेट दिल्यानंतर, यातले व्हिडिओ बघ पाय बघितल्या पाहिल्यानंतर तुम्हाला नक्की काय वाटतं, तुमच्या भावस्पंदनांचं जे काही आहे मत ते जाणून घेण्यासाठी प्रत्येक कलाकार जसा उत्सुक असतो तसाच हा प्रवी पण उत्सुक आहे. म्हणूनच पाहिल्यानंतर तुमची मतं कॉमेंट बॉक्समध्ये आलीत तर ती वाचण्यामध्ये मलासुद्धा काहीतरी शिकायला मिळू शकतं. म्हणूनच तुम्हाला सांगतो की व्यक्त होत राहा. वाट पाहतोय हा प्रवी कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हा सर्वांची.